नंदुरबार जिल्ह्यात पंतप्रधान सूर्यघर योजनेत 4149 लाभार्थ्यांनी लाभ घेतला. 14 मेगावॅटच्या सौर ऊर्जा बसवल्यास 78 हजाराच्या अनुदान देखील मिळत आहे. पंतप्रधान सौर ऊर्जा योजनेमुळे लाभार्थ्यांच्या वीज बिल शून्य होणार आहे. नंदुरबार जिल्ह्यात पंतप्रधान सूर्यघर योजनेत 4149 लाभार्थ्यांनी आपल्या घरावर सौर ऊर्जा लावण्यात आले आहे. या सौर ऊर्जाची क्षमता 14.85 शतांश एवढी आहे. तर 78 हजाराच्या अनुदान मिळत असल्याने जिल्ह्यातील अनेक वीज ग्राहकांनी पंतप्रधान सौर ऊर्जाचा लाभ घ्यावा. घरावर सौर ऊर्जा बसवल्याने वीज बिल शून्य होत आहे. सध्या वीज ग्राहकांना अहवाच्या सव्वा बिल येत आहे. त्यामुळे महावितरण विभागावर रोष मोठ्या प्रमाणावर वाढत चालला असल्याने वीज ग्राहकांनी पंतप्रधान सौर ऊर्जा योजनेचा लाभ घेतल्यास वीज बिल शून्य होणार आहे. या योजनेचा लाभ जिल्ह्यातील 4000 पेक्षा अधिक लाभार्थ्यांना झाला असल्याने इतर लाभार्थ्यांनी देखील पंतप्रधान सौर योजनेचा लाभ घ्यावा, असं आवाहन वीज वितरण विभागाच्या वतीने करण्यात येत आहे. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.